नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, सरकारकडून मनोज जारांगे यांच्या कोणकोणत्या मागण्या मान्य झाल्या पहा संपूर्ण यादी. मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे, सर्व जी काही मागण्या आहेत या सर्व आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जारांगे पाटील यांच्या नेतृत्वात लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईच्या वेशीवर येऊन धडकल्यानंतर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने मनोज जारांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून मध्यरात्री अध्यादेश देखील काढला. या अध्यादेशात सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्याचाही समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे मराठा समाजाला मोठे यश मिळाले आहे. सरकारचा अध्यादेश स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज मनोज जारांगे पाटील यांच्या हाती देणार आहेत. दरम्यान आमचा विरोध आता संपला आहे, आमच्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहे, असे मनोज जारांगे पाटील यांनी सांगितले. मध्यरात्री पत्रकार परिषदेत मनोज जारांगे पाटील यांनी ही घोषणा केली. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मी ज्यूस पिऊन उपोषण सोडणार असल्याचे मनोज जारांगे पाटील यांनी यावेळी सांगितले. दरम्यान मनोज जारांगे पाटील यांच्या मागण्या नेमक्या कोणत्या होत्या, त्यातील कोणकोणत्या मागण्या राज्य सरकारने पूर्ण केल्या असा प्रश्न अनेकांना पडला आहे. तर मागण्यांबाबत आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. मनोज जारांगे पाटलाच्या कोणकोणत्या मागण्या मान्य झाल्या त्या पहा. नोंदी मिळालेल्या सर्व लोकांच्या परिवारास कुणबी प्रमाणपत्र मिळाले पाहिजे अशी मागणी मनोज जारांगे यांनी केली होती, ती मान्य करण्यात आली आहे. राज्यभरात 54 लाख नाही तर 57 लाख नोंदी मिळाल्या आहेत. आतापर्यंत 37 लाख लोकांना प्रमाणपत्र दिले गेले आहे. याचा डेटा आम्हाला द्या अशी मागणी मनोज जारांगे यांनी केली होती. ही मागणी मान्य करण्यात आली आहे. शिंदे समिती रद्द करायची नाही ही मनोज जारांगे यांची मागणी मान्य झाली. सरकारने 2 महिने मुदत वाढवली, तसेच समितीची मुदत आणखी टप्प्याने वाढवणार असल्याचे सरकारने मान्य केले आहे. सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, त्याशिवाय सोयऱ्यांचा फायदा होणार नाही अशी मनोज जरांगेची मागणी होती, ती सरकारने मान्य केली. ज्या महाराष्ट्राच्या मराठ्यांकडे कुणबीची नोंदी नाही त्या बांधवांनी शपथपत्र करून द्यायचे आहे. त्या शपथपत्राच्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचे आहे. हे शपथपत्र 100 रुपयांना आहे, परंतु ते मोफत देण्याचे मान्य केले आहे.
अंतरवाली सराटीसह मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्या, त्यासाठी गृह विभागाने पत्र द्यावे अशी मनोज जरांगेंची मागणी होती, ती देखील मान्य करण्यात आली आहे. त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करायची नाही, जर भरती केलीच तर आमच्या जागा राखीव ठेवा अशी मागणी मनोज जरांगेंनी यावेळी केली, तीही सरकारने मान्य केली असे वृत्तांच्या माध्यमातून समजत आहे. त्यानंतर शेवटची जी काही मागणी होती ती म्हणजे की क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय सर्वोच्च न्यायालयात आहे, ते आरक्षण मिळेपर्यंत आणि मराठा समाजातील सर्वांना 100% शिक्षण मोफत करण्यात यावे ही मागणी मान्य झाली. मित्रांनो, या सर्व अटी सरकारने मान्य जरी केल्या असल्या तरी याबद्दलचा ऑफिशियल Gr अजून आलेला नाही. नेमकी ज्यावेळेस ऑफिशियल Gr येईल तो मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवेल. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून याबद्दलचे जे काही नवीन अपडेट, नवीन Gr जे काही येत राहतात ते मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. कारण की आपले चॅनलच महाराष्ट्र शासन निर्णय म्हणून आहे मित्रांनो, यावर आपण डेली येणारे जे काही नवीन नवीन अपडेटेड Gr जे काही असतात ते अपलोड करत असतो. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि असेच जर का नवीन अपडेटेड Gr जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी आणि Gr सोबत. तोपर्यंत धन्यवाद.